Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात आकडा टाकून वीज घेतलेले किंवा अन्य तांत्रिक पद्धतीने छेडछाड करून वीज ग्राहकांनी 18,16,264 युनिटची वीज चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. सर्वाधिक बार्शी तर सर्वात कमी सोलापूर ग्रामीण विभागात वीज चोरीचे युनिट आढळून आले आहेत. वीज चोरांवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून या कारवाईच्या धसक्याने ग्रामीण भागातील वीज चोरीचे प्रमाण काही अंशी कमी झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील 5 उपविभागातून 3 कोटी 31 लाख 99 हजारांची वीज चोरी झाली असून कारवाई करण्यात आली असल्याचे अभियंता सुनील माने यांनी सांगितले. मीटरमध्ये फेरफार करणे, पट्टी टाकणे, तारेवर आकडा टाकून वीज वापरण्याच्या वीज चोरांना महावितरणने चांगलाच शॉक दिला. मागील 6 महिन्यांच्या कालावधीत महावितरणने 1946हून अधिक वीज ग्राहकांवर कारवाई केली. दरम्यान वीज चोरी प्रकरणी 7 वीज चोरांवर संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती महावितरण अधिकाऱ्यांनी दिली. अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात 5 विभागात तपासणी करण्यात आली. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणने खास पथके तयार केली आहेत. वीज चोरीच्या घटना उघडकीस आणतात. वीज चोरीची बहुतांश प्रकरणे ही वीज मीटरमध्ये फेरफार करण्याची असल्याचे आढळून आली. कमी वीज बिल आकारण्यासाठी अनेक ग्राहकांकडून मीटरमध्ये फेरफार करण्यात येतो.